Man mandira gajar bhakticha.
इकडे लक्ष, बोलू नका रे. ती काय म्हणली माहिती? दोघींनी झोपून झोपायचं आणि बारा एकच्या दरम्यान दोन हात घ्यायचे ना आपल्या अंगावर ठेवायचे. आणि अंगावर ठेवले, बघितलं की शपथ मोडून जाईल. आणि काका म्हणतील जाऊ दे आता मोडली शपथ, आजपासून संसाराला लागू, असं वाटलं. बरोबर बरोबर आलं लक्षात आता? करेक्ट आहे का? सांगितलं तसं ऐकलं नाही दोन्ही बाया दुसऱ्याचं जास्त ऐकत आहेत, नवऱ्याचं जास्त ऐकत नाहीत. आपण किती सांगा जावं विश्वासच नसतोय. आपण सांगावं हे असं कर, हम्म, नका शिकू. आमच्या बायका आम्हाला म्हणतात नका कीर्तन शिकू आम्हाला. पखवाजाची बायको म्हणते मला नका थापा मारू. न्हाव्याची बायको म्हणते केसान गळा का आपला मोह. ज्याची त्याची बायको प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ट्यूनमध्ये शिकवत असते ज्याची त्याला. दोघी जणी झोपल्या रात्री, काका झोपले होते. काकांचा एक एक रोम विठ्ठल विठ्ठल म्हणत होता. एवढं एवढे रंगले होते, एवढे भजन एवढं अंतकरणात मुरावं, एवढं मुरावं महाराज की झोपल्याच्या नंतर सुद्धा आवाज विठ्ठल विठ्ठल यावा. आपल्या स्वप्नात सुद्धा देव ये नाही, स्वप्नात सुद्धा. आम्ही दोन चार जण हिवाळ्याच्या दिवसां कथेला गेलो ते एका ठिकाणी. एक जणाला ती गोधडी, तुमच्याकडे काय म्हणतात, गोधडीच म्हणतात का? हा, गोधडी पांघरून झोपलं, त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात असं ठरलं मोटरसायकल घ्यायची. गेलं बाजारात मोटरसायकल आणायला, जवळ तर पैसे नाहीत. गेलं बाजारात, सगळ्याला पैसे मागितले, कोणी काही पैसे दिले नाहीत. तसंच आलं माघारी, झोपलं येऊन. पण स्वप्न जागता जव जव आसे, जागेपणी ज्याचं चिंतन केलं ते स्वप्नात येत असतं. हा, मग जागेपणी देवाचं भजन करा, देव स्वप्नात येईल. ते मोटरसायकलाचे चिंतन होतं त्याच्या डोक्यात सारखं. आणि त्यानं स्वप्न पडलं, झोप झोपीत त्यानं स्वप्नामध्ये मोटरसायकल घेतली, झोपीत मोटरसायकल घेतली त्यानं. इथून होणारी पाठीवर गाडी गेली, पेट्रोल संपलं, पेट्रोल संपलं आणि ते किक मारायला लागलं. रात्रभर किका मारित होतं, रात्रभर पायानं सगळी गोदडी फाडून टाकली त्यानं किक मारू मार. मी त्याला उठवलं, मी उठ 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 उठ, काय करायला लागला येड्यात का मला, आता चालूच होत होती मला एका मिनिटात गाडी.
कशाचे बी स्वप्न पडतात आपल्या, कशाचे रे. हम्म कुठं राहिल आता? एवढं बारीक ऐकलं पाहिजे. असं चांगलं ऐकलं की मग बरं वाटतं जरा. आपण म्हणलं कुठवर आलं तर खाल्लं काय म्हणजे तुला कशाला आणलंय थोबा तोंडिया, आम्हाला विचारितो. तसं नाही, लक्ष देऊनच ऐकलं पाहिजे. काकांचा एका एका रोमातून विठ्ठल विठ्ठल आवाज येत होता. रात्री एक वाजता दोघी जणी दोन बाजूना जाऊन झोपल्या. निकाका राम कृष्ण हरी म्हणत म्हणत त्या ठिकाणी डोळा लागला आणि जे व्हायचं ते झालं. दोघींनी एक एक हात घेतला आणि आपापल्या अंगावर घेतला आणि झोपल्या ना. काकाला चाहूल लागली की आपल्या जवळ कोणीतरी आहे. काका मनातल्या मनात काय म्हणले माहिती का? देव तर आला नाही ना माझा, मला भेटण्याकरता देव आलाय काय काही. देवा दर्शन दिलंस मला. डोळे झाकलेले त्यांना काय माहिती, देवा दर्शन दिलंस. आणि उठून बघितलं ना तर आपल्या बायका होत्या. काय म्हणले काका माहिती का, मी कुठं एवढा भाग्यवान आहे की देवाने येऊन मला दर्शन द्यावं. बायका होत्या. पण आता लक्ष द्या, काय म्हणले काका माहिती, पांडुरंग परमात्म्याची शपथ घातली होती मी की मी बायकोच्या अंगाला स्पर्श करणार नाही. बायकोला दोष दिला नाही त्यांनी बरं का, बायकोला नाही दिला. ते काय म्हणले माहिती का, बेकार जर काय असतील तर हात बेकार आहेत, हे हात, या हातानेच पांडुरंगाची शपथ मोडली. हातामध्ये तलवार घेतली आणि दोन्हीची दोन्ही हात इथून तोडले महाराज, इथून तोडून टाकले हात, इथूनच. काय जीवन असलो आहे अशा महात्म्यांचं. दोन्ही हात तोडून टाकले आणि हात तोडून टाकल्याच्या नंतर महाराज शपथ मोडली गेली. आता अवघड झालं बघा. आता बायांनी विचार केला, दोन्ही पक्का मनात विचार केला, आता आपला नवरा आपल्या कामाचा राहिला नाही. ज्या अर्थी शपथ मोडली म्हणून हात तोडून टाकतो त्या अर्थात तो आपला राहिला नाही, तो आता देवाचा झालाय. आणि एक ऐका, रात्री ऐकलं ना आपण, लोकांनी चांगलं म्हणलं म्हणून नका असं वागू. कोणी एके दिवशी देवानं म्हणावा की तू माझा आहेस. लोक काय माझा आहे माझा आहे, संतांनी म्हणावं नाही नाही बरं का, त्या गावातले लोक आमचे आहेत. शेजारी पाजारी म्हणण्यासाठी नाही. एखाद्या महाराजांना म्हणावं नाही नाही तो आमच्या जवळच आहे बरं का, लय आमच्या जवळच आहे.
आपण लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून वागतो. तुम्हाला खरंच सांगू महाराज, माझे तत्व खूप वेगळे आहे. मी लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून कधीच चांगलं वागत नाही. माझी मनातून इच्छा असते, जाऊ द्या लोक काही म्हणू द्या, आपण केलेलं देवाला दिसलं ना बास झालं. देवाला दिसण्यासाठी सगळं करी जावं, आपली सेवा आपण करी जा. <laughs> मी कीर्तनाला येतो ना, कीर्तनाला आल्यानंतर मी टाळ घेऊन उभा राहतो. प्रत्येक महाराज काय म्हणतात, महाराज तुम्ही खाली बसावं. कीर्तनात आहे म्हणून मी टाळ घेऊन उभा राहत, तुमच्या कीर्तनामुळे मी उभा राहत नाही. तुम्ही जे गुणगान गाता ते देवाचं कीर्तन आहे. एरवी तरी आम्हाला कुठे भेटतो टाळ वाजवायला. हे माणसं सगळे एका एका जागेवर येणे एवढी सोपी गोष्ट नाही रे. आता हळूहळू संती नामक जी पत्नी होती तिच्या मनावर परिवर्तन झालं आणि तिनं सांगितलं, बास आता प्रपंचाची आस सोडून द्या, प्रपंच मनामध्ये ठेवायचा नाही, प्रपंचाची आसक्ती सोडून द्यायची. एका ऐका एका ऐका, जसं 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 वय होईल ना तसं थोडं प्रपंचापासून अलिप्त राहायला शिका जरा. आ आपलं जसं वय होईल तसा प्रपंच जास्त आवडतो. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी जहाला. परमार्थ गोड आहे लोकाला कडू वाटायला लागला, आणि संसार कडू आहे तो लोकाला गोड वाटायला लागला. असं झालंय ना, संसार बेकार आहे पण ते लोकाला गोड वाटायला लागला ना. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. आता त्या संतीवच्या मनावर परिवर्तन झालं. तिनं सांगितलं, बास आता प्रपंच करा, असं आपल्या मालकाला कधी म्हणायचं नाही. तुम्हाला जसं करायचं तुमचं परमार्थामध्ये तल्ली नाही, तुम्ही तुमचा परमार्थ करा. पण काकानी काकाचं काम सोडलं नाही. काका तेवढ्या ह्याच्यात हात नव्हते तरी जायचे, गळ्यात विणा अडकायचे, पांडुरंगाच्या दारात जायचे आणि तिथं जाऊन भजन करायचे. देवा तुझं वाटे आता ते करी अनंता. तुला जसं करायचं तसं कर बाबा, आमचं काही म्हणणं नाही. वाटोळं कर, प्रपंचाचा हात तोड, पाय तोड, जीव गेला तरी चालेल, पण काही नाही नाही. देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढ भाऊ. तुला जसं करायचं तसं कर. आता एक दिवसाचा प्रसंग ऐका. नेमकंच आजचाच दिवस असेल असं मला वाटायला लागले, तो आजचाच दिवस असेल. <laughs> अकराशे एकोणनव्वदची गोष्ट सांगतो मी. आजचाच दिवस असेल, आजचा आजचा किंवा उद्याचा किंवा कालचा, ह्या दोन चार दिवसापैकी.
पांडुरंग परमात्म्याची वारी जवळ आली होती. आता कार्तिकी आली ना आपली आठ तारखेला, पांडुरंगाची वारी जवळ आली होती. काका काय म्हणले माहिती का पत्नीला? संते, तिनं सांगितलं, जी अगं मला असं वाटायला लागले वारी जवळ आली देवाची, पंढरपूरला जाऊ. देवानं सांगितलेले आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. जाऊ का मी पंढरपूरला? <laughs> बायको काय म्हणली माहिती का? मालक तुमची जशी इच्छा असेल तसं. असं म्हणी जा. नवरा म्हणलं हे काम जाऊ का करू का मी? हां, तसं शास्त्रात कुठंच नाही की बायको नवऱ्याला विचारून काम करावं, नवऱ्यानं बायकोला कुठंच नाही. फक्त तुम्ही नवऱ्या नवऱ्याच्या धाकात राहणं हे सांगितलेलं आहे, पण नवऱ्यानं बायकोच्या धाकात राहा असं सांगितलं नाही. विचारलं तर म्हणे जा मालक तुम्हाला जसं करायचंय तसं करा. नवऱ्याचं मन जिंकायला शिका, बाकी काही नाही. मन जिंकलं ना मग तुमच्या मनासारख्या गोष्टी होत्या. फक्त मन जिंका, आपलं मन जिंकायचंच नाही. नवराज म्हणला अगं हे एवढं बेकार तोंड करतात, जेवण बी जात नाही, कदरून जातो माणूस पुढचा. असं करू नका. आणि दुसऱ्या दिवशी तयारी झाली, आता वारीला जायची, पांडुरंगाच्या वारीला जायची. स्नान संध्या केली, स्नान संध्या केल्याच्या नंतर काकाची शिदोरी बांधून दिली. इथं जेवण करून सुद्धा शिदोरी का घेऊन, ते भरत महाराज काय म्हणले माहिती काल, भूक नसावी पण शिदोरी असावी. भूक नसावी पण कुठं बी निघाला की दोन भाकरी बांधून निघ जा, बरोबर आहे ना? भूक नसावी पण शिदोरी असावी, त्यातली त्यात पुन्हा चुलीवरची असावा. आगा मग तर काय, ती काही चव निराळी असते. शिदोरी बांधून दिली आणि निघायच्या टायमाला त्या संतीच्या चेहऱ्यावरचे भाव काकांनी बघितले. काका काय म्हणले माहिती का? संते तुझा चेहरा असा सांगतोय मला, येते का तू माझ्या बरोबर पंढरपूरला? आणि हिला हेच पाहिजे होतं. ती म्हणली मालक मनातलं बोलला. आणि मग काका काय म्हणले माहिती का? चल ग सखे, चल ग सखे, चल ग सखे,
चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला,
विठ्ठल विठ्ठल हा
जय हरे विठ्ठल के चल ग सखे पंढरीला.
के पंढरीला.
गसके चल गसके पंढरीला.
ए चल ग सखे चल ग सखे पंढरीला. जय हरी विठ्ठल.
विठ्ठल चल ग सखे चल ग सखे
चल ग सखे पंढरीला.
हा चल गसके चल गसके पंढरीला. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
चल गसके चल गसके पंढरीला.
जय हो. चला पंढरपूरला जाऊन येऊ. आपल्याला सप्त्यात एकादशीला जाणं होणार नाही का?
तू ध्यानी जरा ठेव,
आपल्या इथे सप्ताह आहे, आता जाऊन येऊ. चला भजन करा मनातून, नक्की जाऊ.
तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव.
जरा ठेव जिथे भाव तिथे देव.
चल पाहू विठ्ठल रुखू मायेला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
चल गसके चल गसके पंढरीला. जय हरी विठ्ठल. चल गसके चल गसके पंढरीला.
हे तू ध्यान जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, पाहू विठ्ठल रुखू माईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
गोड वाटलं ना? खाली म्हणले म्हणा चल ग सखे, खाली कशा कडे चल ग सखे चल पंढरीला. मोठ्याने म्हणले चिकन गुन्ह्या होय. चल म्हणले काका, म्हणले चल काय अडचण नाही. पत्नीला घेऊन गोरोबा काका पंढरपूरला भगवान परमात्म्याच्या दर्शनाला आले. इकडे लक्ष द्या, देवाचं दर्शन घेतलं, देवाच्या समोर उभे राहिले, मागितलं काही नाही. हा चिमूट बरं साखर ठेवत्यात, मायापुरीच्या लग्न होड्या थोबाडीचा रटा दिला पाहिजे तुया, एवढंसं ठेवून मागत आहे. देवाच्या मनात आले देव देईल, तुम्ही अपेक्षा ठेवू नका. असं नका ठेवू देवा आमच्या जीवनात हे असं होतील तर तुम्ही तेवढ्या पात्रतेचे व्हा, देव आपोआप तुम्हाला आणून देईल. आणि कधी देईल सांगता येणार नाही महाराज. हा शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. दिला ना
स्वभाव देखोनिया
कुणाला? मुष्टी पोहे घेवोनिया त्याच्या भेटीला गेला गा. मुठभरच पोहे घेऊन गेलता कोण? अजय को अजय का अक्षय कुमार का कोण ते सुदाम आहे का? हा चुकलं वाटतं, माझं चुकलं वाटतं, मला वाटतं अक्षय कुमार गेला असं काय. <laughs> लोकांच्या भरत महाराज असंच नाही ते, लोकांच्या चांगलं ध्यानात राहत नाही लवकर. चांगले प्रश्न विचारा, चांगले प्रश्न लक्षात राहत नाही, आणि बाकी बेकार विचारू द्या लगेच उत्तर देतात फटाफट. असंच ना ते. असं बघा, एका महाराजांनी विचारलं पोराली, असंच विचारलं, हां सांगा सैराट पिक्चर बघितलाय का? पोरं म्हणले हो. तुम्ही बघितलाय का? हो म्हणा तर नाही म्हणा का तुमच्या पाया पडतो. हां बघितलाय का नाही? खरं काही काही बघितलं, इमा मी बघितला, त्याच्यात काय आता मी चारदा बघितल्यात. हा मग तसं म्हणा ना, बघितला पिक्चर बघितला नाही, मला चेहरे सांगते तुम्ही कोणी बघितला आणि कोणी नाही ते. आलं ना लक्षात आता? ते वीर वगैरे लक्षात. आमच्या गावात एक जण सैराट पिक्चर बघितला, आई घरी गेलं आणि हिरीतच उडी टाकली. त्याला वाटलं खाली असं आरची, खाली होती फरशी, मेलं काय ह्याची आर. ते बघितलाय ना सैराट पिक्चर? इमानदार ना, मी बघितला, तुम्ही बघितलाय का? बघितलाय ना? हा, तर ज्यांनी बघितलं त्यांनी मला उत्तर द्या. सैराट पिक्चर मधल्या हिरोचं नाव काय? हा निघालो गड्या, हो का आपल्याला नकोच आहे. हा काय नाव आहे? परश्या. हिरोनीचं नाव काय? आर्ची. बरोबर आहे का नाही? आता बघा तुम्ही, असंच त्यांनी महाराजांनी विचारलंय काय, म्हणले सांगा सैराट पिक्चर मधल्या हिरोने हिरोचं नाव काय? ते म्हणले परश्या. हिरोनीचं नाव काय? खाली पोरं काय म्हणले माहिती का? आर्ची. आता हे वाईट. आता महाराजांनी दुसरा प्रश्न विचारला, म्हणले सांगा ज्ञानेश्वरी कोण लिहिली? ते मला नागराज मंजुळे. त्याला वाटलं डायरेक्टर. इकडे लक्ष द्या, लक्ष द्या. हा आता ताई कुठून आली हो कथा? तुम्ही फक्त ध्यानात ठेवा. हा पंढरपूर, हा पंढरपूर, पंढरपूरने का आठवलं मला आता, आता वेळ कमी राहिला आता थोडा, पण पंढरपूरने का आठवलं. आमच्या गावातल्या बाया पंढरपूरला गेल्या, पंढरपूरला, आणि तिथं अमेरिकेची बाई आली ती एक अमेरिकेची. तिनं ते पंढरपूर बघितलं आणि काय म्हणली माहिती का? तिला ते मराठी येत नव्हती, काय म्हणली माहिती का? Wow wow wonderful. Wonderful म्हणजे काय हो? हा वंडरफुल म्हणजे काय सांगा गाड्या, तुमच्या पाया पडतो सांगा, खाली येऊ का? वंडरफुल म्हणजे काय? सुंदर, बरोबर. ती काय म्हणली माहिती का? Wow wonderful. जरा पुढे गेली, चंद्रभागा बघितली की ती म्हणली वाव वंडरफुल. आमच्या गावातली बाई तिच्या मागच होती. मधी पांडुरंगाची मूर्ती बघितली की ती काय म्हणली माहिती का? Wow wonderful. आमच्या गावातल्या बाईला दमट निघाला आणि ती म्हणली ए चांडाळणी वंडरफुल नाही पंढरपूर आहे. वंडरफुल का तेव्हा बापान ठुलं काय बघा रमेश महाराज.
अधूनमधून वाचच. हां, पंढरपूर बरोबर आहे ताई? पंढरपूर कोण कोण गेले होते पंढरपूरला? परशनार्ची नाही का? नाही मग कोण कोण आ शबाश, गोरोबा काका. गोरोबा काका आणि त्यांच्या पत्नी संती माता देवाच्या दर्शनाला गेल्या. देवाचं दर्शन घेतलं, मागितलं काहीच नाही. इथं होतं ना ताई, बरोबर आहे? मागितलं काहीच नाही, देवाचं मन भरून दर्शन घेतलं, देवाचं रूप डोळ्यामध्ये साठवलं. आणि मग त्या दिवशी सांगितलं मी, देवाचं दर्शन डोळे झाकून कधीच घ्यायचं नाही. हा, डोळे उघडे ठेवून घ्यायचं, असं एकदा बघायचं देवाकडं, ते सगळं रूप डोळ्यामध्ये साठवायचं. एक मिनिट माझं बोलणं आहे का, देवाच्या मूर्तीकडे एकाग्र चित्तानं तुम्ही बघा आणि अंतकरणातून बघा, डोळ्यातून खळकन पाणी येईल तुमच्या. गोरोबा काकांनी ते रूप डोळ्यामध्ये साठवलं. बाहेर निघले ना, वाळवंटामध्ये आले. तो वाळवंटामध्ये ज्यांनी वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन परंपरा सुरू केली, ज्यांचं चरित्र आपण काल श्रवण केलं, प्रेम शिरोमणी नामदेव महाराज. नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू होतं. आणि काका काय म्हणले माहिती का संतीला, संती ऐक ना, नामदेव महाराज देवाच्या लाडके भक्त आहेत. <laughs> इकडे लक्ष द्या फक्त, फक्त आता ऐका. नामदेव महाराज देवाचे लय लाडके भक्त आहेत. संते मोठा माणूस आहे, आपण त्याचं कीर्तन ऐकू. मोठे माणसं ज्यावेळेला लहानपणा घेतात, हा त्यांचा मोठेपणा असतो. हा, आता एवढे मोठे भरत महाराज, वने महाराज, माझ्यासारखे लहान माणसाच्या कथेला कीर्तनाला इथे येऊन थांबतात, मी सांगन तसं, हे यांचं मोठेपण आहे ह्याच्यातच. संते ऐकून कीर्तन आपण एवढं पुन्हा पुन्हा योग येणार नाही. महाराज मोठे इथं देवाचे लाडके इथं, चल की. <laughs> संती काय म्हणली माहिती का, मालक तुम्हाला जसं वाटतं तसं चला, काय अडचण नाही. आणि कीर्तनाला बस, हरी ओम विठ्ठला म्हणा, माग माग तुम्ही पुढं म्हणा,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
टाळी हरी. वा, असं वाटायला चंद्रभागेच्या वाळवंटात नामदेवरायाचं कीर्तन चालू आहे, काका बसलेले आहेत.
पंढरीच्या पांडुरंगा हरि ओम विठ्ठला.
जय हो मामा बजाव,
पंढरीच्या पांडुरंगा हरि ओम विठ्ठला.
जय हो. होनाळी वाटाणा गेली, चंद्रभागा वाटायली.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल, क्या बात आहे. मला तर वाटेल खाली येऊन नाचावं, एवढं गोड म्हणा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 म्हणायचं शिका कधीतरी असं, देव आमचा ना आम्ही देवाचे.
विठ्ठल माझा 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 माझा
माझा माझा माझा विठ्ठल
बोला बोला, चार दिवसाचं भजन करा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठल,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा माझा
विठ्ठल. आवाज इकडून येत नाही. बोला आनंद शेठ बोला.
हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हो ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय,
हे हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरी म्हणा म्हणा.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय.
हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय.
मन मंदिरा गजर भक्तीचा.